नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल iconic education seven मिलियनवर. आज आपण या व्हिडिओ वर्ग आठवा विषय इतिहास यामधील दहाव्या नंबरचा चॅप्टर सशस्त्र क्रांतिकारी चळवळ यामधील भाग दोन बघणार आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन आणि चार याची उत्तरं सांगणार आहे. तेव्हा या आधीचा जो भाग आहे तो पाहण्यासाठी मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, जिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि जर चॅनल आवडलं तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वळूया आजच्या आपल्या या व्हिडिओकडे. आपला तिसरा क्वेश्चन आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, ज्यामध्ये पहिल्या नंबरचा जो क्वेश्चन दिलेला आहे तो आहे की चाफेकर बंधूंनी रॅटचा वध केला. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे एकवीसवर, जिथे दिलेलं आहे सन अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगच्या साथीचा बंदोबस्त करताना प्लेग कमिशनर रॅड आणि याचे जुलूम जबरदस्ती केली. त्याचा बदला म्हणून दामोदर आणि बाळकृष्ण या चापेकर बंधूंनी बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी रॅटचा वध केला. त्यानंतर पुढचा दुसऱ्या नंबरचा क्वेश्चन आहे की खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे बावीसवरती, जिथे दिलेलं आहे की एकोणीसशे आठ साली खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली, परंतु ज्या गाडीवर त्यांनी बॉम्ब टाकला ती गाडी किंग्सफोर्डची नव्हती. या हल्ल्यामध्ये गाडीतील दोन इंग्लिश स्त्रिया मृत्युमुखी पडल्या. इंग्रजांच्या हाती सापडू नये म्हणून प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली. खुदिराम बोस पोलिसांच्या हाती लागले आणि त्यांना फाशी देण्यात आली. त्यानंतर पुढील तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. या प्रश्नाचं उत्तर एकशे चोवीस पेज नंबरवर आहे. नागरी हक्काची पायमल्ली करणारी दोन विधेयके यावेळी सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात दाखल केली होती. त्यांचा निषेध करण्यासाठी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरं लिहा. पहिला प्रश्न आहे, चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्याचा वृत्तांत लिहा. या प्रश्नाचं उत्तर हे पेज नंबर एकशे चोवीसवर आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काही पॉईंट्स द्यायचे आहे. त्यापैकी या प्रश्नाचं उत्तर लिहिताना पहिला पॉईंट द्यायचा, सूर्यसेन हे बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख होते. नंतर दुसरा पॉईंट आपल्याला त्यामध्ये द्यावा लागेल की अठरा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी क्रांतिकारांनी चितगावमधील दोन शस्त्रागारातील शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. टेलिफोन आणि टेलिग्राफ यंत्रणा त्यांनी तोडून टाकली आणि संदेशवहन यंत्रणाही ठप्प केली.
त्यानंतरचा आपल्याला तिसरा पॉईंट द्यावा लागेल, तो म्हणजे सोळा फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस रोजी सूर्यसेन आणि त्यांचे काही सहकारी पोलिसांच्या हाती सापडले. सूर्यसेन आणि त्यांच्या बारा सहकाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. तर असे तीन पॉईंट यामध्ये लिहायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतिकारीतील योगदान स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे एकवीसवर, जिथे आपल्याला काही पॉईंट्स द्यायचे आहे. त्यापैकी पहिला पॉईंट्स लिहायचा, सन एकोणीसशेमध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे मित्रमेळा ही क्रांतिकाराची गुप्त संघटना स्थापन केली आणि एकोणीसशे चार साली या संघटनेला त्यांनी अभिनव भारत असे नाव दिले. त्यानंतर यामध्येच दुसरा पॉईंट म्हणजे दुसरा मुद्दा लिहायचा आहे, तो म्हणजे त्यांनी जोसेफ मॅझिनी या प्रसिद्ध इटालियन क्रांतिकारकांचे स्फूर्तिदायी चरित्र लिहिले. तिसरा पॉईंट, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यानंतरचा चौथा पॉईंट लिहायचा की माझी जन्मठेप या आत्मचरित्रात सावरकरांनी अंदमानातील त्या भयंकर दिवसाचे अनुभव लिहून ठेवले आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट येईल की सावरकरांनी जाती म जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारण, सहभोजन, भाषा शुद्धीकरण अशा सामाजिक चळवळीसुद्धा केल्या. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचे उत्तर आपण याच्यामध्ये दिलेले आहे. या आधीचा पहिला भाग पाहायचा असेल तर एंड स्क्रीनला मी व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून तो भाग पाहून घ्या. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.